नोव्हेंबरपासूनचा सीझन हा गोव्यासारख्या ठिकाणी जाऊन धमाल मस्ती करण्याचा सीझन आहे. त्यामुळे जर तुम्ही गोव्याला जात असाल तर अर्थातच एखादं रिसॉर्ट बुक करण्याचा तुमच्या मनात विचार असेल. पण खरं सांगू का, गोव्याला जाऊन एखाद्या रिसॉर्टमध्ये राहण्यापेक्षा एखाद्या मस्त लक्झुरियस विलामध्ये राहण्याची मजा काही वेगळीच आहे. अशा पद्धतीचे काही विलास गोव्यामध्ये आहेत, त्यातलाच एक विला आज आपल्याला स्वरदा दाखवते.
सध्या मी आहे सिंक्वेरियम नदीजवळ, म्हणजे अर्थातच गोव्यामध्ये. आणि गोवा म्हटलं की अनेक टुरिस्ट इथे येत असतात, वेगवेगळे हॉटेल्स असतील, रिसॉर्ट्स असतील, ते आपण नक्कीच इथे येऊन शोधतो. पण या गोव्यामध्ये टुरिस्टसाठी एक खास कन्सेप्ट नवीन आपल्याला येताना दिसतीये, ती म्हणजे लक्झरी विलासची. असाच एक मस्त विला मी तुम्हाला आज दाखवणार आहे, तो म्हणजे सन इस्टेटचा कासासोल विला. आपण पाहूयात तो नक्की कसा सजवलाय आणि त्यालाही एक फेरफटका मारूयात. चला तर मग. या एवढ्या मोठ्या लक्झरी विलामध्ये एंटर केल्या केल्या एकच शब्द तोंडात येतो, तो म्हणजे वाव. अगदी तुम्ही बघू शकता किती ह्यूज आहे हा सगळा जो विला आहे तो. लॉन्ज एरिया आहे, डायनिंग एरिया आहे आणि इथे जर तुम्ही पाहिलं तर छान मॉड्युलर किचन दिलेलं आहे. म्हणजे अगदी गॅसपासनं सगळ्या ज्या सुविधा आहेत त्या या किचनमध्ये पुरवण्यात आलेल्या आहेत. इथे पाहिलं तर छान काही सामान वगैरे ठेवण्यासाठीही तुम्हाला छान जागा दिलेल्या आहेत. त्याचसोबत हा जो विला जो आहे तो पूर्ण मेंटेन करण्यासाठी किंवा तुम्हाला काही हवं नको हे पाहण्यासाठी काही माणसांचेही इथे त्यांना अपॉइंट करण्यात आलेलं आहे. हे झालं सगळं किचन. त्यानंतर इथे डायनिंग एरिया दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता अगदी ह्यूज आहे. गोवन आर्किटेक्चर आणि लक्झरी यांना बॅलन्स करून हे सगळं जे आहे ते इंटिरियर इकडचं केलेलं आहे. तुम्ही चेअर्स पण बघितल्यात तर छान अशा वुडन चेअर्सच आहेत, पण दिसायला अगदी वेगळ्या छान अशा लुक देणाऱ्या आहेत. डायनिंग टेबल आहे तुमचं, म्हणजे फॅमिलीसोबत अगदी डिनर, लंच, ब्रेकफास्टसुद्धा तुम्ही इथे खूप जणांसोबत करू शकता. अगदी मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरात सहजासहजी आपल्याला पाहता येत नाहीत अशा गोष्टी, म्हणजे इथे दिलेला आलेला इन्फिनिटी पूल आणि बाहेर असलेलं छोटंसं गार्डन. खूप छान प्रकारचं इथं इन्फिनिटी पूल आहे. म्हणजे तुमच्या घरात जर कोणी लहान मुलं असतील किंवा तुम्ही स्वतः असाल तर इथे छान पूलमध्ये दिवसा किंवा रात्रीच्या वेळी पाय टाकून पाण्यात छान गप्पा मारू शकता एकमेकांशी, किंवा लहान मुलांना खेळण्यासाठीही खूप छान जागा आहे, अगदी सेफ आहे हे सगळं. त्याचसोबत तुम्ही इथे पुढे आलात तर छान असं छोटंसं लॉन दिलेलं आहे आणि त्या लॉनसोबतच इथे काही चेअर ठेवलेल्या आहेत. अगदी वेताच्या खुर्च्या आहेत आपल्या आणि इथे एकदम टी किंवा ब्रेकफास्ट घेण्यासाठी किंवा अगदी सकाळच्या वेळेत न्यूजपेपरसुद्धा वाचण्यासाठी खूप छान जागा आहे. अगदी थंड हवा आहे इथे आणि खूप छान असं वेगळं फील देणारं आहे हे सगळं. म्हणजे तुमची जर सगळी एकत्र फॅमिली आली तर सगळ्यांना गप्पा मारण्यासाठी खूप छान स्कोप आहे इथे नक्कीच.
या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबूया, but do log in to www.abpmajha.in आणि तिथे आमचे अपडेट्स पाहायला विसरू नका. या एपिसोडमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा ABP माझा.